कुरिअर वगैरे कर ना ताई. खूप सारे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर देते. व्हिडिओ बघा, स्किप करू नका. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. आता नवीन सुरुवात सकाळची चालू आहे. आज आहे शनिवार. नाश्ता पाणी सर्वांचा झाला का? कारण आज शनिवार आहे. जावई बापू घरात आहेत, फौजी साहेब आपले. राणी बिटिया झोपलेली आहे. एक राणी गेली शाळेत पिलू, आणि दादा झोपलेला आहे. तर मी काल साडीचा व्हिडिओ टाकला का नाही, अं, तेव्हापासून मला एवढं म्हणजे एवढी म्हणजे कॉलिंग यायला लागलेत ना, इंस्टावरून पण आय डीला इतके फॉलो केलेत. काल आय डीला खूप, माझ्या इंस्टाग्रामच्या आय डीला सुद्धा खूप फॉलो केलेत. कारण हे जाऊ बघून, अं, माझ्या यूट्यूब चॅनलवरनं बघून तिथनं फॉलो केले. तिथं पण मॅसेज, फोन, पर्सनली की ताई तुझ्या तू सांग ना साडी आम्हाला तिथून, म्हणजे मला महाराष्ट्रावरून हे यायला लागलेत ऑफर की आम्हाला अशी साडी बनवून भेटेल का ताई, करशील का ग कशी, आणि बाकीचे. तर मी म्हणते ताई एवढे एवढे लांब आहे, मी इथून कशी पाठवणार, कुरिअर वगैरे कर ना ताई. खूप सारे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर देते. व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर चला, घेतले पण खूप सारे, जसे सगळे कस्टमर काल पण आले. तर पहिले विचारायचे, त्या साडीमध्ये लक्ष नाही द्यायची मी, कारण का अगं बाई मी कधी बघितलीच नाही आणि कशाला तिकडे लक्ष द्यायचं. चला आता मी हे माझे मी शिकले, मी कुणाकडून मदत नाही घेतली, हे तुम्ही बघितलेलंच आहे. तर मी कारण का ते बघते क्षणी मला येतं, मी नुसतं डोळ्यानं पाहिलं ना काय आहे, कुठला ड्रेस आहे म्हणा, साडी म्हणा, ब्लाऊज म्हणा, कुठला काही कसलंही डिझाईन म्हणा, ती मी आपोआप हे करते. तर साडीचा तर प्रश्नच नाही. तर चला मी तुम्हाला सांगते मला ऑफर कुठनं कुठनं या लागलेत. तर महाराष्ट्रावरून तर खूपच आलेत, खूपच आलेत. आणि त्यानंतर काल तर मी उचलायचा नाही इंस्टाग्रामचं फोन पण उचलत नाही, मॅसेज पर्सनली पण खूप केलेत तरी उचलले. असं मन थांबत नाहीत ना माणसं, आपल्याला टाइम काढून करतात म्हणून मी उचलले. हिथले आले कस्टमर, हिथल्यांचं सांगते आणि आपल्यांचं परत सांगते, कारण आपले आपले आपलेच आहेत. तर हिथल्यांचे काय झाले, आता पहिले म्हणायचे मला साडी बनवून देतीस का ताई, तर मी म्हणायची दीदी दे दोगी क्या मॅडम, तर मी म्हणायची की अरे यार मैंने देखी नहीं यार वो साड़ी कैसे बनाते हैं, आ, देख लूंगी तो कर दूंगी, लेकिन आज इतना इंटरेस्ट नहीं है उस साड़ी बनाने में. तर आता मी केलं, एकीला पुण्य केलं, तिनं मॅसेज ब्लॉक सगळं ब्लॉक, त्याला सुट्टी नाही, ठीक आहे. तर आज शनिवार आहे, तर हुडकती आणि तुम्हाला नक्कीच सांगते काय आहे काय नाही ती. आणि परत चला अं, कारण कष्ट केलेलं पैसे कधी पचत पण नाही. जसं तुम्ही कष्ट केलं, मी काय केलं ना, मला पचणार नाही. आणि मी कष्ट केलं, मी जागी मा मी का माझ्या जागी दुसऱ्याने केलं तरी त्यांना कुणालाही पचणार नाही. आणि कष्ट म्हणजे शिलाई मा जे पण शिवता त्यांना माहीत आहे शिलाईचं कष्ट किती आहे. डोळं फोडरे, कमर, मा मान, हात आणि घरातले काम म्हणजे बघत बघत करावं लागतं. एक जर पॉईंट कुठलं चुकला झालं, ती ड्रेस असो सा ब्लाऊज असो, पूर्ण घालण्याच्या लायकीचा राहत नाही, त्याच्यात सगळं करावं लागतं. ठीक आहे, तर आपलं कधीच नाही, आपण नुसतं माप घेऊन शिवलं ना झालं अंगाचा. बायकांचं काही पैशाचं तोंड पैशाच्या ह्यानं ना इथं पण खूप आहेत, नुसतं कसं पण शिवून द्यायचं आणि परत बोंबा बोंबी करत फिरते कस्टमर. आपलं असं नाही. माझ्या बहिणी यूट्यूबच्या माझे चॅनल बघत असते, इथले आहेत, सर्वांना माहीत आहे, कारण वीस वर्षापासून मी शिलाई करते, तर त्यामुळं मी नुसतं अंगाचं माप घेते आणि शिवून टाकते. आता एक वेळ अंगाचा माप तुमचा घेतला असेल, माझ्याकडे माप नसला तरी तुमचा ब्लाऊज मी हाय तसाच परत तुम्ही ब्लाऊज पीस पाठवले तरी मी शिवून देते, कारण एवढी प्र परफेक्ट तर झाले पण खूप परफेक्ट आहे. पण काय करू, मजबूर आहे, पण फौजमध्ये असल्यामुळे ना आपण कुठलाही जास्त हे करू शकत नाही. बाहेर असलं की बिंदास आपण दुकान चालवलं असतं, ठीक आहे. आणि ही काय नाही एवढं. आणि इथल्या बायका आता साड्या खूप घेतल्यात ना, आता मी म्हटले ठीक आहे बाई, जैसे चाहिए वैसे बना दूंगी, ठीक आहे, जसं पाहिजे तसं. माझ्या जयश्री मावशीनी सर्वांनी मला कमेंट केली, ठीक आहे. जयश्री मावशीने सांगितलंय जयू खूप छान. आता मी इथल्यांना सांगितलंय मी साडी देते, आपल्याकडच्यांना पण सांगते काय काय दिले. तर मायाताईंनी काल ना मेसेज केला व्हिडिओ बघून, जयश्री खूप सुंदर आहे मशीन, त्याची किंमत किती आहे आणि एम्ब्रॉयडरी पण कशी करतात त्याच्या व्हिडिओ कर आणि टाक. आरी वर्क कर कसं करते ते पण आरी वर्कसाठी स्टँड वगैरे घेतले, तर आरी वर्क पण करणार आहे. पिलू तर इतकं छान बिना कोणाची मदत घेता, मी तर बघितलं नाही, पिलूने एवढे आरी वर्क केलेत, त्याला एवढी छान छान चेन बनवायला लागली, एवढे एवढे बटणे छान छान तिनं इतकं स्टोन चांगलं लावून लावून ह्याच्यावर बनवलंय आणि फेकत असती नुसती. पैसे खूप जात त्याच्यात वाया जातात. ते आपण म्हणा ते चार पाच सहा हजार कसं ब्लाऊजला घेतात. खरंच आरी वर्कमध्ये खर्च आहे आणि डोळं पण कमर पण खूप फोडायचं तोडायचं आहे त्यात. तर ठीक आहे, तुमच्यासाठी मी आरी वर्कचं सुद्धा सामान घेतलेलं आहे. माझ्यापाशी एवढा वेळ नाही, कस्टमर हँडल करता करता माझं ते एक आरी वर्कचं होईना झालंय. तर माझ्या माया ताईला सांगते, आरी वर्कचा करता त्याचा पण व्हिडिओ टाक, म्हणजे कर आणि टाक असेल त्यांचा बी- असं. तू खूप हुशार आहेस, कष्टाळू आहेस आणि मायाळू सुद्धा आहे. ताई, हेच फायदा तर माझा घेतेस ना, मायाळू आहे म्हणून मनापासून धन्यवाद मायाताई. तर मी टाकते व्हिडिओ तुमच्यासाठी. स्मिता ताईंनी सांगितलं मस्त छाय अं, ताई छान आहे. तर स्मिता ताई वाट खूप छान. तर ताई, तर माझ्या मावशीनी अं, माझ्या काय अं, सुनीता मावशी सातारच्या आहेत, <coughs> करा ये मुंबईला राहतात. Good morning, good afternoon Jayashree. आणि तुला बोलले होते, मोबाईलवर बोलतेत मला आणि सांगितलं होतं पहिले पैसे देऊनच अं, घेत जा. काय करू मावशी, चुकलं माझ्याकडून. तर माझ्या मावशींना सॉरी बोलते. खूपच छान. सर्वांनी साडीचं सांगितलेलं आहे. ताई, तू ब्लाऊज पण, भावना ताईची ब्लाऊज पण शिवला, अं, बाकीचे वस्तू तुझ्याच वापरल्या. जयू दीदी, तू दोन हजार पर्यंत घ्यायचं होतं. काय करायचं ताई, एवढं सांगितलं तर बायका अशा आपल्या पदराचं घालून ते आता आपल्याला जाणवलं का नाही? आता ब्लाऊजचं समजलेलं सगळ्याचीच, आपल्याला साडीचं माहित नव्हतं. तर आता आपण स्टँडअप, आता आपल्या हातात आहे कसं करायचं आणि काय आहे. ठीक आहे, तर चला. अं, ही कोण आहे? पाटील. आता कोण आहे काय माहित अं, ताईंची हे. ताई, साडी कशी टीच? आता पाटील ताई अं, ताईच असणार आहे. तर मी दादा असला तरी तुम्हाला सांगते. ताई, साडी कशी टीच केली आहे त्याचा व्हिडिओ टाका ना. ओके ताई, टाकते. आपली साडी नसली तरी मी पिल्लूची बनवून, माझी तर बनवणार नाही, आपल्याला ती ज- पण खूप छान बसती माहितीये का, खूप छान अशी बसती एकदम परफेक्ट. काय गरज नाही, नुसतं पंधरा सेकंदात आपण साडी घालतो. पंधरा सेकंदाच्याच नुसता हे हुक लावायचा आहे, ते एक दोन सेकंदाचं काम. हेतून असं करून पिन कशीच आहे पाहिजे तशी तीस सेकंदाच्या आत, एक मिनिटाच्या आत तर पूर्ण साडी नेसून आपण बाहेर पण निघून जाईल, माहितीये का? पंधरा सेकंदात आपण ही साडी नेसतो. तर टाकते हो ताई. पाटील ताई, आता ताईचं नाव काय माहित नाही पण हो टाकते. आता हे बघा पिहू, पिहू ताईंचा पण कमेंट खूप आहे, खूप आहे. खूप छान सुंदर शिवले ताई साडी, किती घेतले तुम्ही या साडीचे पैसे? ताई, साडीचे पैसे राहू द्या, ह्याच्यात पेपर कर आपलं, पिकोफॉल आपलं, कॅनव्हास आपलं, हुका बटणं आपली, आणि पिकोफॉलला शंभर रुपये आहे सगळं. आणि परकरचं कपडा अडीच मीटर, परकर शिवून अटॅच केलं, ब्लाऊज, ब्लाऊजचं अस्तर, इंटरलॉक, ब्लाउ ब्लाऊजची शिलाई, हे सगळं करून का नाही आपलं सगळं चौदाशे सांगितलं तरी बाई पळून गेली. कुठे गेली त्याला पकडून आणते, थांबा. तर ताई तुम्हाला सांग आणि पैसे किती घेतलं हे सांगितलं, ठीक आहे ताई. भावना ताईचेच आहे खूप. कशी शिवली व्हिडिओ टाका ना संगीता.
संगीताताई ओके टाकते संगीताताई. आणि माझ्या निलिमा मावशी, काही जण फुट फुकटचे असतात, जाऊ दे, अनुभव शिकायचे. बरोबर आहे, मावशींचं खूप छान म्हणणं असतं. ठीक आहे, मी इंस्टाला पण मेसेज करते. तर निलिमा मावशी माझ्या निलिमा पण आहे. मटेरियल त्यांना आणायला सांगायचे नाही तर काय करू मावशी, सगळं ॲड करून सगळं सांगितलं तरी ती तसेच करते बायका. हो, सगळं ना वाया आपण जातो येतो ते पण लावत नाही. तर मनापासून धन्यवाद निलिमा मावशी. आणि आपली म हे पण आहे, मेघादीताई पण आहे. दीदी नमस्कार, साडी खूपच छान शिवली दीदी, तू ना हिंदीमध्ये त्या बाईला व्हिडिओ टाकू टाकते ताई, आपण शिव्या देऊया त्या बाईला, पांढरीच करून टाकूया. तर मेघाताईंना मी उत्तरं दिली, ठीक आहे. तर प्रियाताईची पण कमेंट आहे, साडी फ्री मध्ये कपडे घेऊन द्यावे. हो ताई देते, काय करू. आणि त्यात रेणुकाताईने बघा, मी तर लगेच येणार, तर या ताई, माझ्या रेणुकाताई या. तर चला, विद्याताईची पण कमेंट आहे, विद्याताईंनी पण सांगितलंय पहिले पैसे घ्यायचे नंतर द्यायचे. ओके, खूप छान साडी. सर्वांची मी कुणाची कमेंट वाचू सांगा आता, कुणाची कमेंट वाचू, एवढे खूपच खूपच आहेत. तर चला व्हिडिओ मोठा होईल. सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. आणि आपल्याकडच्यांचे सांगते, त्यांचं म्हणणं आहे की ताई मी ऑनलाईन साडी बनवून, म्हणजे साडी आम्ही इथून ऑर्डर करतो, तुझा ॲड्रेस दे आणि तिथून तू साडीमध्ये किती लागल ते सगळं सामान काय असेल ते तुझं लाव आणि चार्ज आणि सांग, आम्ही फोनपे गुगल पे करतो. ताई मी PhonePe Google Google Pay on pay online काही नाही माझं, ठीक आहे, करसाला तुम्ही तर विचार करीन ह्याच्यावर आणि नक्की सांगेन. आणि हो ताई तुम्ही, मी तुमचे मान्य करीन, जसं की ब्लाऊज, ड्रेस नाहीतर साड्या हे पण सांगायला लागलेत की ताई आम्ही देतो, तू शिवून दे ना गं. तर ओके, आपण बघू, ह्याचा विचार करू ताई, ह्यांच्याकडून संमती घेते, कारण ऑलरेडी काम खूप आहे, मुलांची शाळा आहे, गायुराणीला घरात शिकवते मी. गायुराणी आता सगळं शिकायला लागले, लिहे लिहित असते, त्याला तुम्हाला मी दाखवत नसते, कारण एवढा वेळ नाही की स्टँड उचलू त्याला, म्हणजे समजवणं तुम्हाला समजवणं हे मला होईना झालंय. तिचा अभ्यास पण चालू आहे, कस्टमर दिवसभर येतात जातात, लेडीज कोण लेडीज त्यांना समजून सांगायला खूप लागतं, आपल्यासारख्या नसतेत की समजून घेणाऱ्या, त्यांना हे असं तसं समजवायला लागतं एवढ्याशा पैशाला. पण बाहेर हजार बाराशे ब्लाऊजची फीच आहे, तरी पण का नाही फक्त कागदात घेल ते हो बाहेरचा टेलर आणि शिवून पण कागदात देईल, तिथं बकवास करायचं नाही, नाही बसला नाही तर खराब झालं ती काही खोलून करून देत नाही, पण तसल्या जागी चुपचाप राहते. पण आपल्याला काही म्हणत नाही बरं का, आपण चुकतच नाही, कोण काय कर म्हणत नाही, ह्याच बायका अशा. नाहीतर सर्व माझ्या बहिणी बघत असते आजपर्यंत ड्रेस कसलं ब्लाऊज नुसतं अंगाचा माप घेऊन शिवला तरी खुश असते, कारण आपण करतच नाही तसलं काम. तरी पण क तसलंच पाहिजे. कस्टमर एक एक असतात ना, जसं बाहेरचे तडकेफड बोलणारे आहेत ना, तसलेच आवडतात. आपण थोडंसं माझं काय होतंय, माझं चांगलंपणच मला मार खात, माझ्या जीवाला घातक आहे. तर चला, आपल्याकडच्या माणसाचं पण ऑनलाईन मी विचार करेन, ह्यांच्याकडून विचार करूनच सांगते, ठीक आहे. आ- एकट्याचं नाही, कारण त्याच्यात खूप धावपळ आहे, कुरिअर करणं, पॅकिंग करणं, हे सगळं खूप आहे. त्यासाठी विचार करते आणि मी सांगेन तुम्हाला लवकरच, ठीक आहे. मनापासून धन्यवाद. चला, काळजी घ्या आणि फटाफट जयूला सपोर्ट करा, ठीक आहे.